sei que निवडणुकीच्या काळात आरोप प्रत्यारोप होत राहतात दानवेंच्या या वक्तव्याला मी फारसं महत्त्व देत नाही आगामी काळातल्या निवडणुकीचे निकालच सांगणार आहे जनतेचा कौल हा महायुतीच्या बाजूने म्हणजे भाजप राष्ट्रवादी शिवसेना त्यांच्या बाजूने राहणार आहे असं आहे की मला हे सांगा मग त्यांच्या सभा ज्या इंडियाच्या होतात किंवा अन्य होतात त्यांना गरज का भासते या आरोपात काही तथ्य नाही आहे सगळ्या नेत्यांना राज्यभर देश करावं कर लागतं निवडणुकीचा प्रचाराचा भाग आणि त्यात कुठल्याही नेत्याला आणणं पाचारण करणं काही चुकीचं नाही आज शिवतीर्थावरती राज ठाकरे यांनी सभा पार पडत आहे संपूर्ण महाराष्ट्रावर स्वच्छता सभेकडे लागले निश्चित मला वाटतं मधल्या काळात ते अमित शहा साहेबांना भेटले होते त्यांच्या भेटीनंतर मला अपेक्षा आहे की त्यांचं समर्थन होऊ भाजप आणि निकट पक्षांच्याकडून राहील शांतांच्या अपेक्षा मला त्यांचा अर्थ राज्यातील निवडणुका ह्या मोदी विरुद्ध ठाकरे असं आहे असं संजय राऊत म्हणतात आहे देशातील निवडणूक विरुद्ध कोणीच नाही अशाच प्रकारची निवडणूक आहे विरोधी पक्ष हातबल आहे नेतृत्वाचा अभाव आहे महाराष्ट्रात त्या जागा वाटत जर ते पाहिल्या तर काँग्रेसला फक्त सतरा जागा एवढी कमी पण परिस्थिती काँग्रेसची कधी झाली नव्हती पारंपरिक सांगलीची जागा पारंपरिक भिवंडीची जागा या सगळ्या जागा चांगल्या जागा सोडून देण्यात आल्या आहेत काँग्रेसची फोरवर्ड फक्त सतरा जागेवर होते याचा अर्थच असा आहे की नेतृत्व महाराष्ट्राला किती कमकुवत आहे हे स्पष्ट होतं सांगलीच्या जागेमध्ये असं वाटते का की काँग्रेस त्या ठिकाणी कमकुवत पडली त्यांचं आ... काँग्रेस कमकुवत नव्हती त्या ठिकाणी काँग्रेस नेतृत्व आहे त्यांना ज्या पद्धतीनं आरोप करण्यात आलेला होतं की एकनाथ खडसे हे विजलेला दिवा आहे आणि आज त्या विजलेल्या दिवाला भाजपमध्ये घेण्यासाठी तयारी दाखवली राजकारणामध्ये कोणी विजत नाही आणि कोणी लागत नाही राजकारणामध्ये जनता ज्याच्या मागे त्याचा दिवा पाहिला <laughs>